दहावी बारावी नंतर कॉलेजला झटपट ॲडमिशन मिळावी यासाठी नाशिकच्या एका तरुणानं शक्कल काढली. नाशिकच्या आनंद शिरसाटनं click for admission नावानं मोबाईल ॲप आणि वेब पोर्टल तयार केलंय. या पोर्टलद्वारे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना घरबसल्या पुरेपूर माहिती मिळू शकते. विशेष म्हणजे राज्यातल्या चौदा विद्यापीठांची माहितीही विनामूल्य या ॲपवर तसंच वेब पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. आणि याच संदर्भात आनंद यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभय देशमुख यांनी.
आनंद, काय नक्की कन्सेप्ट आहे, काय तुझे तुझा हा पर्याय विद्यार्थ्यांना दिलेला आहे, काय नक्की कन्सेप्ट आहे?
यामध्ये आपण असं केलं आहे की जे विद्यार्थ्यांना त्रास होतो दहावी बारावीच्या कॉलेजची माहिती प्रॉपर मिळत नाही त्यांना, त्यानंतर त्या कॉलेजमध्ये किती जागा असतात ह्या गोष्टी त्यांना मिळत नाही, तर ह्या सहजासहजी कशा आपण उपलब्ध करून देऊ शकतो. यातून आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलप केलं आणि एक वेब पोर्टल डेव्हलप केलं, ज्यामुळे ग्रामीण भागातील लोकं पण याला यूज करू शकतात. आणि यामध्ये महाराष्ट्रातील चौदा कॉलेज युनिव्हर्सिटीची माहिती आपण यात इन्क्लूड केली आहे. त्यामध्ये जे जवळजवळ पंधराशे कॉलेजेसची माहिती आपण यात इंत इंतभूत माहिती आपण यात टाकलेली आहे.
नक्कीच आत्तापर्यंत किती विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे, यूज केलेला आहे, वेब पोर्टल असेल किंवा मोबाईल ॲप्स असेल, किती जणांनी आत्तापर्यंत वापरला आहे?
आतापर्यंत पाच हजाराच्या वरती डाउनलोड झाले आहे प्ले स्टोअरवर आणि जवळजवळ पाचशे ते सहाशे विजिट्स आमच्या वेब पोर्टलला दररोज होत आहे. आणि याचा फीडबॅक लोक कॉल करून पण आम्हाला घेत आहे किंवा ज्यांना काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन लागत असेल तेही आम्हाला कॉल करत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातून कॉल्स येत आहे आम्हाला.
साधारणपणे महा महाराष्ट्रातल्या किती विद्यापीठांची माहिती या वेबसाईटवरती आहे आणि किती कॉलेज त्यामध्ये आहेत की ज्याची माहिती त्या मोबाईल ॲप्स आणि वेब पोर्टलवरती मिळते?
याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे चौदा विद्यापीठं आहे, मग त्यात डीम असेल किंवा गव्हर्नमेंट असेल किंवा काही युनिव्हर्सिटीज असतील, त्या सर्व आपण यात कव्हर केलेले आहे. आणि जो ह्या युनिव्हर्सिटीमध्ये येणारे पंधरा पंधरा हजार पंधराशे कॉलेजेस आपण यात इन्क्लूड केले आहे. आणि काही कॉलेजेस जे डी टी ईच्या अंडर अंडर येतात ते आपण जिल्ह्यावाईज छत्तीस जिल्ह्यांवाईज त्यांना डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे.
नक्की तू कधी हा पर्याय सुरू केलेला आहेस, वेब पोर्टल आणि मोबाईल ॲप्स कधी लॉन्च केलेला आहे?
यासाठी आम्हाला एकशे तीस दिवस मेहनत कामासाठी लागले आणि नऊ मेला आम्ही हे ॲप्लिकेशन लॉन्च केलं होतं. आम्ही जे हे काम केलं आहे हे पूर्ण मोफत होतं आणि देशामधले पहिला उपक्रम होता हा. तर त्यामुळे आम्ही आपल्या शिक्षण मंत्र्यांना पण याचे पत्र पाठवलेलं आहे, आपल्या चीफ मिनिस्टरांना पत्र पाठवलं आहे. जे डिजिटल इंडिया नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे त्या स्वप्नालाच आपण एक पूर्ण करतो आहे. तर त्यासाठी आपण.